Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
नव वधूवरांना आशीर्वाद-1. शुद्ध धर्माच्या अलंकाराने अलंकृत करून वधूवरांना माता पित्यांकडून खालील आशीर्वाद व धर्मोपदेश. प्रिय पुत्र, प्रिय पुत्र वधू, आज तुमच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. मानवी जीवनाची प्रथम अवस्था कौमार्य अवस्था पूर्ण करून गृहस्थाच्या दुसऱ्या अवस्थेत प्रवेश करताना तुम्ही दोघांनी स्वतःला पवित्र दाम्पत्य सूत्राने बांधले आहे. तुमचे गृहस्थाश्रमी जीवन सफल होवो, सार्थक होवो, धर्ममय होवो. जीवन धर्ममय करण्यासाठी तुम्हाला हे समजून घेतले पाहिजे की धर्म म्हणजे काय, कर्म आणि त्यानुसार कर्मफल, करावे तसे भरावे या नैसर्गिक नियमावर पूर्ण विश्वास ठेवून दुष्कर्मापासून वाचणे व सत्कर्म रहाणे हाच धर्म आहे. किंवा असे म्हणा, सदाचरणच धर्म आहे, दुराचरण अधर्म आहे. सदाचरणात निमग्न होणे आणि दुराचरणापासून दूर होण्यासाठी मन वश करणे म्हणजे समाधीचा अभ्यास करणे आणि त्याला निर्मळ करण्याचा म्हणजे प्रज्ञा जागृत करण्याचा अभ्यास अगदी अनिवार्य आहे. म्हणून हे दोन्ही देखील धर्माचे अभिन्न भाग आहे. अशा प्रकारे शील, समाधी, प्रज्ञा या तिन्हीमध्ये परिपूर्ण आणि परिशुद्ध धर्म सामावला आहे. तुम्ही दोघे यांना आपल्या जीवनात आणून धन्यता प्राप्त कराल व खूप सुख, शांती आणि कल्याण अनुभवाल. दाम्पत्य सूत्रात बांधले जात असता ज्या लौकिक औपचारिकतांमधून गेलात त्या परिवाराला व समाजाला प्रसन्न ठेवण्यासाठी याप्रमाणे लोकसंग्रहासाठी आवश्यक होत्या, परंतु या औपचारिकतांची धार्मिक व्याख्या समजून घेतली पाहिजे. म्हणजे सद्धमचे योग्य प्रकारे पालन करून पूर्णपणे लाभान्वित होऊ शकाल. प्रिय मुलांनो, बोहल्यावर चढण्यापूर्वी तुम्हा दोघांना मंगल अभिषेक केला गेला. तुम्हाला उटणे वगैरे लावून आंघोळ घालण्यात आली.
ज्या थेने स्नानाने तुम्ही आपल्या शरीरावरील मळ धुतला त्याचप्रमाणे विपश्यनेद्वारा आपले मनाचे आतील मळ देखील धूत राहिले पाहिजे. सुखी निरोगी जीवनासाठी शरीर स्वच्छ राखणे जितके आवश्यक आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक आवश्यक आहे मन शुद्ध राखणे. प्रियभाषी पुत्रा, विवाह मंडपात स्वागत करताना तुझ्या सासूने तुला पिण्यासाठी मधुपर्क दिला. त्याची गोडी तुझ्या जिभेवर भरून राहो. तू नेहमी मधुर, कर्णप्रिय, कल्याणकारी शब्दच बोल. कडू, अप्रिय व अकल्याणकारी भाषा तुझ्या जिभेवर न येवो. मधुपर्कपानाचे हेच महत्त्व आहे. जसे तू प्रियभाषी व्हावेस तसेच प्रियंवदा कुलवधूने देखील मंजूळ भाषण करावे. लाडक्या मुलांनो, विवाहवेदीवर तुम्ही दोघांनी एकमेकांना पाहिले, निरीक्षण केले ते अशा अर्थी की तुम्ही दोघांनी नीट पाहून सवरून, समजून उमजून, बाहेरील कोणताही दबाव अथवा हुंडा वगैरे प्रलोभनाशिवाय एकमेकांचा स्वीकार केला आहे आणि या संबंधात तुम्हाला वडिलांचा आशीर्वाद पण मिळाला आहे. जेव्हा विवाहवेदीवर तुमची वैवाहिक गाठ बांधली गेली तेव्हा तुम्ही दोघांनी ही प्रतिज्ञा केली की तुमचा हा दाम्पत्य संबंध आजीवन अतूट राहील. माझ्या लाडक्या, पाणीग्रहण संस्कार करताना तुझ्या सासूने पवित्र पाणी सोडून आपल्या या अत्यंत पवित्र, प्राणप्रिय मुलीला तुझी जीवनसाथी बनविले व प्रसन्न झाली. याचा अर्थ असा की या अनमोल कन्यारत्नाचा तू स्वीकार करून तिला आपल्या प्राणापेक्षा अधिक प्रेम देऊन नेहमी सुरक्षित जबाबदारी स्वीकारली. वधूला आपली अर्धांगिनी त्याचप्रमाणे सहधर्मचारिणी करून आजीवन धर्ममय दाम्पत्य जीवन जगण्याचे व्रत घेतले. पाणीग्रहणाचे वेळी चांदीच्या भांड्यात ज्या स्वच्छ पाण्याच्या धारा सोडण्यात आल्या त्यांचा हाच अर्थ आहे की ज्या प्रकारे दोन भांड्यातील पाणी एकत्र झाल्यावर अविभाज्य व अमेय होते तसेच तुमच्या दोघांचा हा संबंध सदैव अविभाज्य व अमेय राहील. तुम्हा दोघांचे सात्विक प्रेम नेहमी निर्मळ व निष्कलंक राहील. शंकाकुशंका आणि मनोमालिन्याच्या दुर्भावना त्या दूषित करू शकणार नाहीत. सुविद्य नवदंपती, तुम्ही दोघांनी अग्नीला चार प्रदक्षिणा घातल्या, चार फेरे घेतले. पृथ्वी, वायू, जल व अग्नी या चार महाभूतांच्या साक्षीने तुम्ही एकमेकांना वरले. याचा अर्थ हाच की तुम्ही एकमेकांबरोबर जीवनयात्रा पुरी करण्याचा संकल्प केला आहे आणि एकमेकांच्या मदतीने व सहयोगाने शील, समाधी, प्रज्ञा व विमुक्ती या चार धर्माचे पालन करण्याचा तुमचा निश्चय अटळ आहे. तुमचा हा सम्यक संकल्प, तुमचा मंगलदायी निश्चय आजीवन ढळू नये. खूप खूप शुभ फलदायी होवो. जाणकार मुलांनो, जेव्हा तुम्ही दोघांनी विवाह यज्ञात एकत्रितपणे लाह्यांचे हवन केले तेव्हा त्याचा हाच अर्थ घेतला पाहिजे की ज्याप्रमाणे या होमाच्या अग्नीत लाह्या हव्य जळून संपून जात आहे त्याप्रमाणे तुम्ही दोघांनी अंतर्प्रज्ञेच्या यज्ञाग्नीमध्ये सर्व लोभ, द्वेष, मोह आणि प्रमाद यांना जाळून संपवून टाका. मानसिक, वाचिक आणि शारीरिक दुराचरण व मिथ्यादृष्टीचे बीज भस्म करून टाका. लाडक्या मुला, वधूला तू आपल्या डावीकडे बसण्यास आमंत्रित केलेस याचा अर्थ हाच की शरीराच्या डावीकडे असलेल्या आपल्या हृदयाची हिला कायमची स्वामिनी करून ठेवशील. याबरोबर हे देखील की पतीच्या या पाच कर्तव्यांचे तू नेहमी पालन करशील. एक, सन्मानाय सन्मान करणे, आपल्या पत्नीला नेहमी सन्मान देशील. दोन, अपमानाय अनादर करणार नाही, तिचा कधी अपमान करणार नाहीस, परंतु तिला बरोबरीने वागवून आपले वैवाहिक जीवन सुखी व समृद्ध करशील. तीन, अनतिचर्याय अनीतीने वागणार नाही, व्यभिचार वगैरे दुराचार करून तिने विश्वास ठेवण्यास योग्य होशील. चार, ऐश्वर्य व सग्गेन आपण कमावलेल्या संपत्तीच्या ऐश्वर्याने तिला नेहमी संतुष्ट ठेवशील. पाच, अलंकारानुपदानेन दागदागिने देशील. आवश्यक असे दागिने देत राहून तिला नेहमी खुश ठेवशील. लाडक्या सूनबाई, पत्नीची ही पाच कर्तव्ये पार पाडण्याची तू पण प्रतिज्ञा कर. एक, सुसंविहित कम्मंताच होती घरातील कामाचे सुनियोजन करशील. दोन, स्नेहित परिजनाच नातेवाईक, शेजारी पाजारी आणि घरातील नोकरचाकरांना संतुष्ट ठेवून आपलेसे करशील. तीन, अनतिचारिणी व्यभिचारादी दुर्वर्तन केल्याने आपल्या पतीला विश्वासपात्र होशील. चार, संभंच अनुरक्षती पतीने स्वकष्टाने कमावून आणलेल्या संपत्तीचे योग्य प्रकारे रक्षण करशील. पाच, दख्खाच होती अनलसा सब्बकिच्चेसु संसारातील सर्व जबाबदाया नीटपणे सांभाळून निरालस व कर्तव्यदक्ष राहशील. दीघनिकाय तीन पूर्णांक दोन सहा नऊ सिंगाल सुत्त. धर्मचारी लाडक्या, तू धर्मप्रिय वधूला आपली वामांगिनी करताना जी वचने दिलीस त्यांपैकी एकाबद्दल विशेष जागरूक राहिले पाहिजे, आणि ते हे की जन्मभर दानदक्षिणा, शीलसाधना इत्यादी सगळ्या धार्मिक कृत्यात, सगळ्या पारिवारिक आणि सामाजिक कामात या धर्मपत्नीला नेहमी आपल्याबरोबर ठेवून तिचा योग्य प्रकारे आदर कर. धर्मचारिणी सुनबाई, या संदर्भात तू पण आपला निश्चय कायम ठेव की आपल्या प्रिय पतीच्या सर्व धार्मिक कृत्यात व पारिवारिक आणि सामाजिक कामात त्याला आनंदाने साथ देईन.
प्रिय मुला, प्रिय सूनबाई, तुम्ही दृढ शिलेवर उभे राहिलात याचा अर्थ असा की तुम्ही दोघे भगवान बुद्धांनी मंगलसूत्रात गृहस्थांना केलेल्या उपदेशात सांगितलेल्या अडतीस मंगल धर्मांचे जीवनभर निश्चयपूर्वक पालन कराल आणि पराभवसूत्रात दिलेल्या अपयशाच्या सर्व कारणांपासून नेहमी दूर राहाल. आणखी एक अर्थ असाही आहे की तुम्ही दोघे आपल्या वैवाहिक संबंधांना शिळेप्रमाणे दृढ ठेवाल आणि हे पण की जीवनात जर कधी एखादी नको असलेली अप्रिय स्थिती उत्पन्न झाली तरी देखील तुमचे मन थोडेही विचलित होणार नाही. तुम्ही दोघे या घट्ट शिळेप्रमाणे प्रत्येक संकटाला, प्रत्येक वादळाला न डगमगता सामोरे जाऊन सामना कराल व विजयी व्हाल.